नमस्कार, मी रुपाली बारबंद, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण चमचमीत असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे मी वाटाणे घेतलेले आहेत अर्धा कप आणि हे धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी जे नवीन असतील, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे एक बेल आयकॉनसुद्धा दिसेल, तेही क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझ्या पुढच्या रेसिपीज पाहू शकाल. आणि आपण हे वाटाणे ग्राइंड करून घेणार आहोत. त्यामध्ये घालते कोथिंबीर, हिरवी मिरची आणि इन्ग्रेडियंटची लिस्ट ही मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. आणि आपण हे पाणी घालून ग्राइंड करून घेणार आहोत. आणि हे मी ग्राइंड करून घेतलेलं आहे, आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि यामध्ये घालते किसलेला बटाटा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 कप, ते आपण घालून देणार आहोत. आणि त्यामध्ये घालते ठेचलेलं आलं लसूण, जिरे पावडर, चवीनुसार मीठ. आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये थोडीशी हळद घालते. आणि हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्या पॅनवरती ते शेकून घेणार आहोत. तुम्ही लहान मोठ्या आकारात बनवू शकता.
आणि थोडंसं तेल टाकून आपण हे पलटी करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने आपल्याला हे छान खमंग शेकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण बटाट्याचा किस घातलेला आहे, छान शिजेल. त्याकरता आपल्याला दोन्ही बाजूने हे व्यवस्थित खमंग शेकून घ्यायचं आहे. मीडियम टू लो हीटवरती, हाय फ्लेमवरती हे शेकायचं नाही आहे, नाहीतर आतून ते कच्चं राहील मिश्रण. आणि हे दोन्ही बाजूने छान खमंग शेकून घेतलेलं आहे मी. आपण हे काढून घेणार आहोत प्लेटमध्ये. यावरतून आपण चीज किसून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही पनीरसुद्धा ग्रेट करून घालू शकता, किसून घालू शकता किंवा तुमच्या आवडीच्या इतर भाज्या, आणि ते व्यवस्थित शेकून घ्यायचे दोन्ही बाजूने. आणि छान चमचमीत असा नाश्त्याचा पदार्थ तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.